साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज रात्री अकरानंतर रस्त्यावर फिरणाऱ्यावर वाहतूक शाखेची कारवाई शहरात रात्री अकरानंतर रस्त्यावर विनाकारण वाहन घेऊन फिरणाऱ्या वाहनधारकावर शहर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे याच पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री रंगभवन चौकात वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली <laughs> ले ले ले, ले ले। स्टार, स्टार आ, आता ही जे मोहीम आहे हे जे तीन दिवस असतात पालकांची चुकून किंवा पालकांना चुकीचा माहिती देऊन ड्रायवर चालू इकडे चालू आणि विदाऊट लायसन ट्रिपल शीट जे काही असं रस्त्यावर येऊन जे काही तरुण मुलं का समाजालाही त्रासदायक आणि अपघात होणं किंवा इतर अशा गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष मोहीम आमचे माननीय सी पी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे राबवण्यात आले आहे यानंतर पण अशाच कारवाया या टीनेजर्स जे आहेत रात्री अपरात्री फिर त्यांच्यावर कारवाई चालू राहणार आहेत आतापर्यंत किती कारवाई झाली सर जवळपास आता एक वीस पंचवीस वाहनावरती कारवाई झालेली आहे निश्चित आकडं आमची सगळ्या सुड अशा पद्धतीची कारवाई झाली आता ते ट्रिपल सीट जातात तरुण मुलं असतात भरता वेगात वाहनं चालवतात व दारू तारून वाहन चालवणं असेल त्यानंतर लायसन्स नाही तर आम्ही अशा पद्धतीनं तीन रिस आहेत त्यांना थांबूनही करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई कर करणं चालू आहे आता किती ही किती दिवस मोहीम चालू राहणार सर असं मोहीम असंच चालू राहील सरप्रथम अशा मोहीम चालू राहतील आणि विशेषतः पालकांना मला एक आवाहन करायचं आहे आमच्या पुढीस खात्यातर्फे की त्यांनी आपले मुलं रात्री कशासाठी बाहेर जातात योग्य कारणाशिवाय बाहेर जाऊ नये व त्यांच्या ताब्यात त्यांच्याकडे ड्रायविंग लायसन्स नसताना वाहन देऊ नये याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे